उमरेड नगर परिषद कर्मचाऱ्यास मारपीट केल्याच्या कारणावरून तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आल्याची घटना बुधवारी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान उमरेड नगर परिषद कार्यालयाजवळ घडली आहे. नगर परिषद कर्मचारी 34 वर्षीय जयमोती मस्के हे मुख्याधिकारी यांच्या आदेशान्वये पाणी पुरवठा विभागात पाणी पुरवठा अधिकारी म्हणून कार्यरत आहे. ते कर्तव्यावर असताना आरोपी रमजान शेखने घर में आकर पैसे लेके जाने के बावजूद थकीत बिल लगकर क्यों आया असे म्हणून फिर्यादीस शिवीगाळ करू लागला. फिर्यादीने व्यवस्थित बोलण्यास सांगितले असता आरोपी 27 वर्षीय सलीम रमजान शेख, 28 वर्षीय सलमान रमजान शेख, 55 वर्षीय रमजान शेख यांनी त्यांचे भरलेले पाणीकर बिल लागून आल्याच्या कारणावरून फिर्यादीस त्यांचे काम करण्यापासून परावृत्त करण्यासाठी शिवीगाळ करून धमकी दिली आणि मारहाण केली. यात जखमी झालेल्या फिर्यादीने वैद्यकीय अहवालावरून तीनही आरोपींविरुद्ध उमरेड पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. उमरेड पोलीस स्टेशन येथे तीनही आरोपींविरुद्ध कलम 353, 332, 504, 506, 34 भांदवी सह कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांनाही ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबतचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी राजा पवार हे करीत आहेत. Mahadarpan न्यूजकरिता भूपेश पाठराबे, उमरेड.